नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
आजची बातमी. तहसीलदार, बी डी ओ व सार्वजनिक बांधकाम अभियंता, नगरपालिका मुख्य अधिकारी यांना पत्रकार दिनाचा विसर. सविस्तर बातमी अशी की सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन असतो. पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. तो आपल्या जीवाची पर्वा न करता अन्याय, अत्याचार अनेक मुद्द्यांवर आवाज उठवत असतो. त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. निदान सहा जानेवारी पत्रकार दिनादिवशी शुभेच्छा दिल्या तर आपण वर्षभर केलेल्या कामाची पावती मिळाली असे समजतो. वरील अधिकारी प्रेस नोटच्या माध्यमातून बातम्या देत असतात. पत्रकार कोणतीही आशा न बाळगता बातमी लावतात. मग सहा जानेवारी रोजी या अधिकारी यांना पत्रकार यांचा विसर पडला ही बाब खेदजनक आहे, अशी प्रतिक्रिया अनेक पत्रकार यांनी व्यक्त केली. पाच रुपयाचा पेन व दहा रुपयाची डायरी देण्याची गरज त्यांना वाटली नाही. अनेक वर्षात पहिल्यांदा असे झाले आहे.